एखाद्या व्यक्तीचे निधन झाले आणि त्याला वर्ष झाले असेल तर त्याला वर्षश्राद्ध असे म्हटले जाते. तर अनेकांच्या निधनाच्या दिवशी पुण्यतिथी असेही म्हटले जाते. परंतु देशासह परदेशामध्ये असे एक व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त महापरिनिर्वाण दिन असे म्हटले जाते. ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महापरिनिर्वाण दिन म्हणजे काय आणि हा शब्द आला कुठून याबाबतची सविस्तर स्टोरी पाहू. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहता Vishay zakas. महापरिनिर्वाण दिन हा शब्द नेमका कुठून आला यासाठी आपल्याला इतिहासात जावे लागते. 2500 वर्षापूर्वी बौद्ध धर्माची सुरुवात झाली. त्याचे संस्थापक सिद्धार्थ गौतम बुद्ध हे इतिहासात ओळखले जाणारे एक महान मोठे व्यक्तिमत्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध धर्माचे थोर उपासक, बौद्ध धर्म प्रवर्तक व महान बोधिसत्व होते. तसेच ते बौद्ध धर्माचे तत्वज्ञ, विद्वान, लेखकही होते. भारतातून लुप्त झालेला बौद्ध धर्म डॉक्टर आंबेडकर यांनी पुनर्जीवित केला आणि त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. ज्या दिवशी आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली तो दिवस होता दसऱ्याचा. त्यामुळे आजही नागपुरातील दीक्षाभूमीवर आंबेडकर यांचे अनुयायी येतात आणि दीक्षा घेतात. तो दिवस म्हणजे धम्मचक्र परिवर्तन दिन. तो दिवस आजही आंबेडकर यांचे अनुयायी हे साजरा करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 6 डिसेंबर 1956 रोजी निधन झाले. त्यांच्या पुण्यतिथीला महापरिनिर्वाण दिन हा शब्द बौद्ध संकल्पनेतून वापरला जातो. महापरिनिर्वाण याचा शब्दशः अर्थ मृत्यूनंतरचे निर्वाण असा होतो. बौद्ध धर्मानुसार जो निर्वाण प्राप्त करतो तो संसारिक वासना आणि जीवनातील वेदनापासून मुक्त होतो, त्याला महापरिनिर्वाण असा शब्द वापरण्यात येतो असे त्यांच्या अनुयायांकडून सांगितले जाते. त्यानुसारच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी महापरिनिर्वाण दिन म्हणूनच साजरी केली जाते. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.